आणि त्या 50 महत्वाच्या महत्वाच्या बातम्या बघितल्यानंतर वेळ झालेली आहे सविस्तर बातम्या बघण्याची. अर्थात Breaking न्यूज आहे, सचिन तेंडुलकरचं वक्तव्य आता येत आहे. वर्ल्ड कप खेळा, पाकिस्तानशी खेळा आणि पाकला हरवून त्यांना अद्दल घडवा असं वक्तव्य केलेलं आहे सचिन तेंडुलकरनं. पाक विरुद्ध खेळल्यावरनं मोठे मतभेद आपण बघतोय. संदीप जाधव माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. तर संदीप, एकूणच आपण बघतोय की क्रिकेट विश्व देखील आता विभागलं गेलंय की काय, कोण काय मतं व्यक्त करतंय, कोण काय मतं. लेटेस्ट sachin tendulkar काय नेमकं म्हणालाय, काय सांगशील?
नक्कीच वैभव, जर बघितलं तर पुलवामा अटॅक नंतर आज जी भारत आणि पाकिस्तान जे आहे ते आगामी वर्ल्ड कपमध्ये एकत्र खेळणार का हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. त्या संदर्भात आज दिल्लीमध्ये एक बैठक देखील पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा सूर लावला की सरकार जो निर्णय घेईल तो सगळ्यांना मान्य असेल. आणि त्यानंतरच आता सचिननं देखील यावर वक्तव्य केलेलं आहे. भारताने आतापर्यंत पाकिस्तानला प्रत्येक वर्ल्ड कपमध्ये हरवलेलं आहे आणि तीच जी विजयाची घोडदौड आहे ती भारतानं कायम ठेवावी आणि सामन्यावर बहिष्कार टाकून पाकिस्तानला 2 गुण का द्यायचे असा देखील सवाल सचिनने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि भारताने आजपर्यंत पाकिस्तानवर जे वर्चस्व राखलेलं आहे विश्वचषकामध्ये ते भारताला पराभूत करून जे आहे आपली विजयी घोडदौड जी आहे ती भारतानं सुरू ठेवावी असं देखील सचिनने म्हटलं आहे. परंतु जर केंद्र सरकारने जर निर्णय घेतला की पाकिस्तानसोबत खेळायचं नाही तर त्या निर्णयाशी मी सहमत आहे असं देखील सचिनने या ठिकाणी म्हटलं आहे. वैभव.
नक्कीच, तर आपण बघतो कशा प्रकारे विविध मतं जी आहेत ती सध्या मांडली जात आहेत. सचिन तेंडुलकरनं देखील म्हटलंय की खेळा पाकिस्तानशी वर्ल्ड कपमध्ये आणि हरवा त्यांना. काय नेमकं ट्विट केलं सचिनने ते आपण बघतोय. India has always come up, अक्षर मोठी करून आपण ते बघूयात. Come up trumps against Pakistan in the World Cup, time to beat them and would personally hate to give them 2 points and help them in the tournament. This is very important. आपण जर खेळलो नाही तर पाकिस्तानला सहज 2 गुण मिळतील आणि ते देणं हे योग्य नव्हे असं सचिन तेंडुलकरचं म्हणणं आहे.